अल्पवयीन वाहनचालक पोलिसांच्या रडारवर. सोलापूर: जूनमध्ये शाळा महाविद्यालये सुरू होतील. त्यावेळी अल्पवयीन चालकांवर वाहतूक पोलिसांकडून कारवाई केली जाणार आहे. पालकांनी 18 वर्षे पूर्ण झाल्याशिवाय आपल्या पाल्याच्या हाती कोणतेही वाहन देऊ नये, असे आवाहन पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांनी केले आहे. अल्पवयीन मुलगा वाहन चालविताना आढळल्यास आता त्यांच्यावर कारवाई केली जाईल. त्यावेळी त्यांच्या पालकांवरही कारवाई होईल, असा इशारा त्यांनी दिला आहे.
पुढच्या आठवड्यात शाळा वगैरे सुरू होईल. सो सर्व पालकांना विनंती आहे, आवाहन आहे, जे लिगली परमिसेबल आहे तेच वाहन द्यावे. त्यांच्याकडे जास्ती सीसीचे वाहन देऊन ट्रॅफिक नियम ब्रीच झाल्यानंतर कारवाई झाला ते विनाकारण जे स्टुडंट आहेत त्यांना पण मानसिक त्रास राहील आणि पॅरेंटला पण त्रास होईल. तशा सिच्युएशन्स अवॉइड करावे, हे बेटर राहील.